लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपल्याला बघायला भेटणार आहे की नंदिनीला किडनॅप करण्यामागे आपलाच हात आहे हे पिहूला कळलं आहे. हे कळल्यानंतर रम्या आणि वसू आत्या खूपच घाबरलेल्या असतात. तिने जर हे घरी सगळ्यांना सांगितलं तर पार्थ आणि माझं लग्न कधीच होणार नाही अशी रम्याला भीती वाटत असते. तिकडे पिहू मात्र ह्या दोघींचं बोलणं ऐकल्यामुळं खूपच अस्वस्थ असते आणि ती खूपच जास्त घाबरलेली असते. ती एवढी घाबरलेली असते की तिला फिट येऊ लागतात आणि मंजूताई तिला विचारतात, तुला नेमके काय झालंय, शाळेत काही झालंय की घरी काही झालंय? पण पिहू मात्र खूपच जास्त घाबरलेली असते, ती काहीही बोलत नसते. ती मंजूला काही सांगताच तिथे रम्या येते आणि रम्या तिला मंजूला बाहेर पाठवून पिहूला जवळ घेते. ती पिहूशी गोड गोड बोलू लागते, जेणेकरून तिला कळेल की पिहूने नक्की काय काय ऐकलं आहे. आधीसुद्धा याच पिहूमुळे आपलं लव्ह लेटर पार्थजवळ पोचू शकलं नव्हतं. हा सुद्धा राग रम्याच्या मनात असतो. गोड बोलून सुद्धा पिहू काहीच बोलत नाही. हा रम रम्या तिच्यावर खूप चिडते आणि तिचा हात मुरगळू लागते. तितक्यात तिथे नंदिनी येते. हे सगळं बघते आणि रम्याला बाजूला करून पिहूला सांभाळते आणि नंदिनी पिहूला मिठीत घेऊन घाबरलेल्या पिहूला ती शांत करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मिथुन काका आणि जीवा बोलत असतात, नंदिनी आणि तुझी जोडी कधीच तुटणार नाही. तुमची गाठ नियतीने बांधलेली आहे. तुमची गाठ नियतीने बांधली आणि ती आता सहजासहजी तुटणार नाही. हे मिथुन काकांचं बोलणं ऐकून जीवा जीवा विचार करू लागतो. इकडे आता नंदिनी रम्याच्या वागण्यावर तिला खडसावून सांगत असते, गोड गोड बोलून तुला पिहूकडनं काहीतरी काढून घ्यायचं होतं, पण ते शक्य झालं नाही, म्हणून तिचा तू हट हात एवढा घट्ट पकडला होतास पिहूला फिट येण्याचं, आणि तुझा तर काही संबंध नाहीये ना? हे ऐकताच रम्या आता खूपच घाबरते. माझा काय संबंध, मला काहीच माहीत नाही कशामुळे तिला फिट येत आहेत, मी काहीच केलं नाही. पर नंदिनी त्या ह्या नंदिनी ह्यावर म्हणते, जर तू काही केलं असेल ते तर मी शोधून काढेलच. नंदिनीचं हे रूप बघून आता रम्या खूपच घाबरते. आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटणार आहे की नंदिनी शोधू शोधून काढेल का पिहूच्या मनातलं. या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.